अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत माहात्म्य अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. श्री दत्तात्रयाय नमो नमः. सावधान आता व्हावे, यशवंता भक्ता सवेच यावे, गुणगान ऐकता कृतार्थ व्हावे, कौतुकाने कुरोलीसी, काय वर्णू येथील शक्ती, समाधान पावे चित्ती, जानी जानी साधली भक्ती, तयाना ख्याती विचारावी. मागील अध्यायी कथन, प्रभूंचे देश विदेशी गमन, पुनरपी झाले आगमन, पंढरी कुरोलीस करावया. माधुकरी तळ्यावर घ्यावी, विश्रांती नगारखानी घ्यावी, स्नानास ओढ्यावर दिसावी स्वारी गुरुरायांची. सिद्धेश्वर मंदिरा माझारी, चौघा सज्जनांची स्वारी, चहा पाने विडी होतसे दारी, गप्पाही सज्जनाच्या. सज्जन को सज्जन मिले, चंदन में कपूर जले, दुर्जन को दुर्जन मिले, भांग में धतूर गले. एके दिनी अनंतराव बोलती, करा गुरुराय आमुच्या घरी वस्ती. मान ठेवण्याची रीती, म्हणून मुक्काम एक रात्रीचा. धन्य त्यांचा गृहस्थाश्रम, त्यांचा सफल आचाराश्रम, त्यांचा चुकलाश्रम, ज्या घरी आराम करी हरी. दुसरे दिनी अनंतरावास, म्हणती बाबा विश्रांतीस, पाहू आम्ही दुसरे स्थलास, इथे बांधू नका आम्हा. अनंतरावास वाईट वाटे, हे परब्रह्म जाईल कोठे, सांब सापडले मांदूस मोठे, दैवास को खोटे आम्हीच की. परी बाबा बोलती सोज्वळ, तुमची वृत्ती अति निर्मळ, गृहस्थाश्रमता होईल सफल, परी राहणे आमुचे घडेना. दुसरे दिनी चिवटे घरास, पुसती राहून दारास, तुमचे अंगणी आश्रयास निवासास द्याल का? रहा खुशाल महाराज, धन्य आमुचे भाग्य उदेले आज. करीन तुमचे काही काज, राहतो वस्तीस आम्ही. सेवा करी स्वय श्री मुरारी, पत्रे टाकी पाणी भरी. स्वहस्ते धुनी भांडी करी, परी अंत लागे ना कोणास. जगू चिवटेंची कामिनी, वस्त्रास शिवी यंत्रावरी. कपडे शिवण्या शिकवी हरी, चाकरी सेवे परितयांची. राहतो तुमच्या अंगणात, कशाला मज गुरुदक्षिणेत. तुम्हास देऊ वाटे मनात, तर चहा ठेवा देवा आता. परस्त्रीस म्हणती देवा, देवासही वाटावा हेवा. हा ऐसा ठेवा धन्य माता जयांची. न घेई उपकार कुणाचे, न घेई कुणाचे उपकार, भिक्षा जीवनाचा आधार. न टिपावी घरोघर, पाच घर नियमाची. डोईस चिंध्याची पांगोटी, लावुनी कसोनी लंगोटी. चिंध्याने वेढली काठी, भिक्षेस धुर्जटी चिंध्या बाबा. एके दिनी घडले नवल, गोपाळ चिवटेस लागले डोहाळ. करोनी संसाराचा कवळ, देव करावा आपलासा. मग गोपाळ काय करी, काशी के क्षेत्राची वाट धरी. काशी विश्वेश्वर पूजा निरंतरी, अखंड दारुण तपश्चर्या. ध्यान लागला गोपाळ जीवा, कधी भेटशी जीवा शिवा. साधला की समाधी भावा, नवल घडले अकस्मात. काशी विश्वेश्वर स्वप्नात येऊनी गोपाळास मारत, मी आहे तुझ्या घरात कशास्तव घोर क्षीण. वाट धरी कुरोलीची, पाठ सोडूनी काशी विश्वेश्वराची. तळमळ वाढली मनाची, कैसे असेल पाहू त्याते. काही दिवसांनी स्वारी आली चिवट्यांच्या घरी, म्हणे आम्हा द्यावो सरी, पथारी पसण्या पसरण्या आमुची. हीच कथा सूत्रदोरी धरुनी मनाभीतरी, चिवटे मानिती त्रिपुरारी ब्राह्मणासुनी बाबाना. हे आपले सुकृत म्हणून घरी आला नाथ, सारे हे पूर्व संकेत आधार वाटे स्वारींचा. एके दिनी वसंतरावास सुरू झाला उचकीचा त्रास, वैद्य हकीम सकलास परी उचकी थांबेना. जीव झाला गोळा आता धरणीस लोळा, कुणी छाताडास चोळा परी उचकी चाळा थांबेना. स्नानास गेलेली स्वारी आली चिवट्यांच्या घरी, बैसोनी रुग्णा शेजारी कर घेती करात. होणारी ईश्वर करणी निमित्त मात्र असे प्राणी, स्वतंत्र नसे कोणी ही वेदवाणी बोलत.
ऐकता कानी आला धीर, बैसला शेजारी सुधीर, हात दाबे ऐसा घोर, उचकी थांबे क्षणार्धे. त्या क्षणापासूनी अर्पिला भाव सारा चरणी, देत माधुकरी आणुनी मालती पचनी वसी वसंतरावाची. ज्याच्या ऐश्वर्या तुलना नाही, किंकरी झाल्या सिद्धी पाही, त्याची गती कुंठित नाही, परिसेवा ब्राह्मण गृहीती. बाबा म्हणती वसंतरावास, द्या जुना कोट आम्हास, वाटले थंडी म्हणून त्यास, मागितला असेल जरी. परी कोट नांगावरी चार दिवस झाले तरी, पाचवे दिनी तो श्रीहरी काय केले कोटाचे. शिवले झबले सदरे, घालती अंगावरी पोरे, नाचती वसंतरावाची पोरे, पाहुनी वस्त्रे कोटांची. ऐसा भरी आनंद तो आनंदाचा कंद, जीवनी भरला मोद, ऐसा सद्गुरु श्री बाबा. मुकुंद गजानन शैला, पोरे लागली संसाराला, येतील सहकुटुंब दर्शनाला सद्गुरुरायांच्या. एके दिनी दर्शनाला मुकुंदा येई कुरोलीला, तुंबा भरुनी पाण्याला सोबतानी तसे. मित्रांनी केला जोर, ने पाणी बाटली भर, घाल गुरु चरणावर, विहिरीस लागले माझ्या. पडले धर्मसंकट, गुरु स्वभाव तापट, लावतील माझी वाट, घाट घालिता प्रक्षाळण्या. ओळखुनी सकल काही, गुरु मुकुंदासह चालत राही, चालता पंक पायी लागला गुरुरायांच्या. गुरु बोलती मुकुंदा, आहे का जवळी तुंबा, चिखलाने केला बांधा, घाली जलास चरणावरी. चरणावरी घालूनी जल, मुकुंदा बहु सजल, मनेच्छा केली सफल, कौतुक पहा भक्तीचे. परिमाशी शिंकली एके दिनी, स्वारी बैसली मुकुंदांगणी. नखरेल एक कामिनी, गेली धक्का मारुनी. लागता गुरुसी धक्का, ओळखुनी आगामी धोका, संधी साधण्या नको मोका, त्यागिली क्षणात भूमिती. क्षणात तोडिले पाश, बारा वर्षाचा सहवास, नको नको आम्हा सोस, चिवटे येतो आम्ही आता. चिवट्याची जागा सोडूनी, विचार करीती स्वमनी, आता मज कोठे धरणी, गिरणी आठवली सबनीसांची. सबनीस जागेचे कथन, तो करील स्वये कथन, हो श्रोते व्हा सावधान, सर्पकथा श्रवण्याती. गिरणी होती सबनीसांची, सबनीस राहे एकलाची, बांधणी बांधणी होती भेंडांची, पुराणी त्या गिरणीची. प्रत्येक भेंडा माझी, पोकळी निर्माण साजी, कोणी न राहण्या राजी, परिविराजी श्री गुरुराव. असे ती सर्पनागाची वस्ती, जोडीला वृश्चिक दिसती, पाली सरडे कित्येक असती, गणतीच नाही तया.
श्री गुरुना कसली भीती, चराचरी ईश्वर पाहती, माधुकरी घेऊन येती अंधाऱ्या रात्री समयास. प्रातःसमयी उठावे, बस तांब्यावरी बसावे, देतील कुणी त्या चहास घ्यावे, बैसोनी उन्हा माझी. दो प्रहरा माझी उठावे, मोहन दोषी गृहास जावे, काजी कपड्यास करीत बसावे, मोठा शिंपी त्या काळीचा. तेथे चहा घेऊनी स्नानास जावे शीघ्र निघुनी, स्नान तिसऱ्या प्रहरी उरकोनी, दिवस बुडता ओम भवती भिक्षाम देही. भिक्षा तीही नित्य घरी, महारवाडा कुंभार घरी, गुजर मुसलमान लोहारी, केली भविष्याते पाखर. उपकाराची परत फेडती, आयुष्यात पूर्वी याचिली माधुकरीती, कुठे चटणी आणि शिळी भाकरीती. परिकार्य कर्तृत्वे रतजांची महती. नमस्कार सद्गुरु श्री यशवंत मूर्ती. आणावी मागून माधुकरी, तयाचे तीन हिस्से करी, एक श्वाने दुजा जलचरी, तिसरा भक्षी आपण तो. काय वर्णावी माधुकरी, शिळी भाकरी काड काड करी, म्हणून उष्णोदकाचे भीतरी भिजत घालूनी यज्ञकर्म. उष्णोदक दे गरबारे माता, जे आज करती नारदीय कथा, पूर्वीची जाऊन दरिद्रता आज कीर्तन रत्नते. रात्री त्यांची या अंगणी, अंग टाके त्रिभुवन जननी, त्याच अंगणी सबनीस गिरणी होती त्या काळात. तवम गरवारे कुटुंबीय बोलती ऐका हो गुरुमाय, अंगणी सर्पनाग भय निर्भय निद्रता अंगणी कैसे. तवम बोले गुरुमाय, ते करतात आम्हा काय, फिरती पोठार्थ त्यांचे पाय न अपाय आम्हा ते. रात्रीच्या शांत वेळी याव्या सर्पांच्या ओळी, शांत निद्रिस्त्रतेक वेळी स्वारी गुरुरायांची. आला आला पाहतो काळ, गेला गुरु कदावरुनी प्रबळ, दिसती प्रातःकाळी बळ अंथरुणाच्या दोन्ही बाई. आश्चर्य करती जन सर्पनाग नारायण, परी त्यास वंदना दुरून असावे. परी हा बापाचा बाप, जणू घेई उशास साप, निवांत घेई झोप. नीळकंठ हाची खरा. प्राणी मात्रास न मारणे, सर्व देशी हिंसा न करणे, सर्व काळी अहिंसा करणे, ते नेमाने महाव्रत. असे हे सर्व निर्गम आचरती जीवधर्म, हाची पडे परधर्म कर्मसाफल्य होणार की. अहिंसा सिद्ध झाली जयाशी, सानिध्य त्याच्या जीवासी, वैरभाव आपले मानसी, जाती वैर्यासी मित्रत्वता. म्हणून ऋषी आश्रमात श्वान उंदिरे मांजरे खेळत, गाय व्याघ्रे एकत्र नांदत, अहिंसा धर्म कारणे. बाह्य शौचय इंद्रिये नीट, आंतरशौचे जय स्पष्ट, मनशौचे मोदकठ, आत्मदर्शन बिकट तेही होतसे. सत्याने गवसते मंत्रफळ, ब्रह्मचर्ये मिळते बळ, असते ये धन विपुल, अपरिगृहे आकले पूर्व फळ. प्रज्ञा कुणाची स्थिरावेल, जो इंद्रिये वश करील, विषय इच्छा दुरावेल, सिद्धी नांदेल त्याच्या घरी. अनुसंधाना ठेवी ज्ञानी, स्वप्नापरी विषयमानी, म्हणून कष्ट ना त्या मनी, सदा वृत्ती उदासीन. जया नाही गोडी विषयांची, मग त्या स्त्रियांची आवड कैसी, प्रारब्ध करतानिशी आसक्ती ना त्या जीवन भयाची. ऐसा सर्व गुण संपन्न स्वामी, पाहतो ईश्वर सर्व भूतागामी, धोका ओळखून आगामी, पडले विचारात मानसी. धोका तो कोणता ऐसा, अवलिया शिक्का मारतील ऐसा, येऊन या देतील त्रासा, महाराज महाराज म्हणून या. कोणी म्हणेल मज मोठा, म्हणून लपवी मोठेपणा मोठा, तो खरा जगती मोठा, जगा माझी मिरवेल की. विचार करी मानसी, काय करावा उपाय यासी, जागा सोडावी हीच खाशी, युक्ती उत्तम असेती. सुटी लागली उन्हाळ्याची, स्नुषा पोरे सबनीसांची, मौज पाहण्याची गावाची, येती कुरोली प्रतिजान. तो समय होता रात्रीचा, होता माधुकरीचा, ठाव सांडुनी गिरणीचा, गेले महिताप घरास. काठी आपटेदारी, काही न बोले स्वारी, सल्लू घेऊनी भाकरी, आली दरवाजा प्रतीती. कोरा तीन भाकरी, चटणी धरून तीवरी, अर्पण करी करी श्री गुरुरायांच्या. घेतली केवळ एक कोर, अर्धी दिधली माघार, सल्लू करे विचार थोर, धन्य धन्यावलिया. अण्णा देशमुखाची भगिनी, सल्लू दोघी मैत्रिणी, तुम्ही भाग्यवान या जीवनी, स्वारी घरी तुमच्या येत. आम्ही अभागी पापी, पूर्वजन्मित शापी, का न करती माफी, न येती भिक्षेस्तव. सल्ले तू माझा जीव, तुझा माझा एक भाव, यास्तव करावा उपाय, ही घे माझी अर्धी. त्या दोन कोरा घेऊन या स्वघरा, ठेवी जोपुनी स्वकरा, डब्या माझी दो प्रहरी. सायंकाळी भिक्षाव्रत, आले मागण्या गृहाप्रत, तो त्या तीन कोरा करात, अर्पित से मनोभावे. करावा आपला आपण विचार, न मिसळावी कोरात कोर, याने होऊ आपण थोर, ऐसे मुळी घडेना. पाप करो जाता पुण्य घडे, पुण्य करो जाता पाप घडे, योगी आजीवने थोबाडे, आपुली बुद्धी मिरवू नये.
मानाची घेतली कोर निघाले बाहेर सत्वर. सल्लू करे विचार थोर थोर तोची एक न सांगता सवरता कैसे कळले तत्वता याचा विचार तत्वता सल्लू करे मनोमनी. अर्धीन माझ्या गृहीची ती माझी या मैत्रिणीची फिरवली माघारी साची धन्य थोर कोर एक. हा न तो सामान्य केवळ एक असामान्य काय वर्णू महिमान मान्य मान्यास होईल की. याची ये पुढे दडवू जातान दडे कैसे योगियांचे कवाडे आकळावे सामान्यानी. म्हणून करी सलाम करी बा तुझाच गुलाम माझी आजातीचा रहीम भेटला राम मज लागे. इति श्री यशदास विरचित यशवंत महात्मे तृतीयाध्याय गूढः. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबार्पणमस्तु. शुभं भवतु शुभं भवतु शुभं भवतु. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.